बेळंकी येथे नव्याने चालू झालेले hotel new Maharaja, Salgare road, Belanki. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवण मिळण्याची खास सोय. फॅमिलीसाठी स्वतंत्र व सुसज्ज व्यवस्था. आमची क्वालिटी हीच आमची ओळख. Hotel new Maharaja, Salgare road, Belanki. Proprietor Lakhan Kaulapure. Mobile number 8390988909. भगवा रक्षक तरुण मंडळाच्या वतीने स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. भगवा रक्षक तरुण मंडळाच्या वतीने बेळंकी येथील स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून इंद्रजित पाटील, अशोक पाटील, मयूर परिबुवा, वैभव रणदिवे, तेजश्री जाधव, डॉक्टर शरद गायकवाड, शिवानी नाईक, यश जाधव, अनिकेत तानगे व चैत्राली शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.